नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुरतचा सुप्रसिद्ध असणारा इदडा म्हणजेच व्हाईट ढोकळा याची रेसिपी शेअर करणार आहे. नाश्त्यासाठी उत्तम पर्याय आहे. आदल्या दिवशी जर याची पूर्वतयारी असेल तर अवघ्या 20 ते 25 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. हा इदडा बघा खूप छान मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार बनून तयार झाला आहे आणि याचबरोबर मस्त चटपटीत अशी हिरवीगार अगदी 1 मिनिटाच्या आत तयार होणारी चटणी आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर हिट करा, म्हणजे प्रत्येक माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. इदडाचं बॅटर तयार करण्यासाठी 1 कप इथे मी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. 3 ते 4 मोठे चमचे उडदाची डाळ घेतली आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ 2 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळ तांदूळ भिजेल इतपत यामध्ये पाणी टाकून साधारण कमीत कमी 4 ते 5 तासांकरता आपण हे असंच भिजत ठेवणार आहोत झाकून. तर इथे 5 तास झालेले आहे. अगदी 2 ते 3 तासामध्ये सुद्धा डाळ तांदूळ भिजले जातात, पण हवा तसा तांदूळ भिजत नाही 2-3 तासामध्ये, त्यामुळे 4 ते 5 तास पुष्कळ असतात तांदूळ आणि डाळ भिजण्यासाठी. 5 तासानंतर डाळीतलं चांगलं पाणी काढून घेतलं आहे. त्यानंतर डाळ तांदूळ एकत्रच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. तर असं वाटण तयार झाल्यानंतर ना यात गरजेनुसार पाणी टाकायचं आणि छान याचा आपण बॅटर तयार करणार आहोत. जसं इडलीसाठी आपण वाटून घेतो अगदी तसंच आपल्याला इथे हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा छान असं रवाळ हे बॅटर तयार झालं आहे. तर सर्व डाळ तांदूळ अशाच पद्धतीनं वाटून तयार केलं आहे. आता हे आपण झाकून साधारण 10-12 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी मी हे असंच ठेवणार आहे. आणि जर सकाळच्यासाठी तुम्हाला नाश्ता बनवायचा असेल तर रात्रभर असं बॅटर ठेवलं की सकाळी अगदी झटपट हा इदडा बनवून तयार होतो किंवा नाश्ता बनवून तयार होतो. 12 ते 13 तास झालेली आहे. झाकण काढून बघा खूप छान पीठ फुललं गेलं आहे. यामध्ये आता चवीपुरता मीठ घालून चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर हा इदडा छान फुलण्यासाठी मऊ लुसलुशीत किंवा जाळीदार होण्याकरता यामध्ये 1 सॅचेट मी इनो फ्रूट सॉल्ट घातलं आहे. यावर थोडंसं पाणी टाकून हा इनो ॲक्टिवेट करून घेतला आणि सर्व मिश्रणाबरोबर छान हा इनो मी मिक्स करून घेते. बघा बॅटर अगदी झटपट छान फ्लफी झालं आहे. इनो नसेल ना तर खाण्याचा सोडासुद्धा वापरू शकता, 2 ते 3 चिमूट. ताटाला चांगलं तेल लावून घेतलं होतं आणि ह्या ताटामध्ये आता मी इदडा बनवणार आहे. इदडा पातळसरच असतो, ढोकळा इतका जाड नसतो. तर छान एकसारखा आता बॅटर मी पसरून घेतले. ताट थोडंसं असं टॅप करून घ्यायचं म्हणजे यामध्ये कुठेही एअरबबल राहत नाही. एकसारखं पसरून घेतलं आहे आणि वरतून गार्निशिंगसाठी यावर मी लाल तिखट घातलं आहे, मिरपूडसुद्धा घातले जाते. दोन्हीतून काही एक तुम्ही टाकू शकता. कढईमध्ये चांगलं तांब्याभर पाणी उकळून घेतलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मध्यम ठेवायची. यावर बॅटर सेट केलं ताट ठेवलं आहे आणि एक मोठं ताट यावर पालथं घालून घेते. साधारण 15 ते 20 मिनिटासाठी आता हा इदडा आपण वाफून घेऊयात.
तोपर्यंत इथे हिरवी चटणी तयार करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचं कूट घातलं एक मोठा चमचा. याऐवजी भाजले शेंगदाणे घेऊ शकता. आता यात 1.5 चमचा साखर घातली आहे आणि आंबट चवीसाठी मी इथे लिंबाचा रस वापरते. अर्धा लिंबाचा रस इथे मी पिळून घेतला आहे. याऐवजी 2 ते 3 चमचे जर दही असेल आंबटसर तर ते वापरू शकता, पण दही नाही आहे म्हणून मी लिंबाचा रस घातला आहे. आणि खूप छान चटपटीत अशी ही चटणी बनवून तयार होते अगदी मोजक्या साहित्यामध्ये. अलग घातलेलं नाही आहे, आवडत असेल तर तेही घालू शकता. चवीपुरता मीठ घालायचं आणि झाकण लावून हे असं इथे वाटण तयार झालं आहे. त्यानंतर यामध्ये ना थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, थंड पाण्याचा वापर करायचा आणि बर्फ असेल तर असं थोडासा बर्फसुद्धा घालायचा. बर्फामुळे चटणी जी आहे ना ती काळी पडत नाही, छान हिरवीगार राहते आणि थंड चटणी गरमागरम इदड्यासोबत परफेक्ट कॉम्बिनेशन जातं. किंवा फ्रीजला तुम्ही थंड करून आणि मग सर्व करायला घेऊ शकता. थोडीशी पातळसर बनवली आहे, घट्टसर हवी असेल तर शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवायचं. 20 मिनटं झाली आहे, इदडा 20 मिनटामध्ये पुरेसा होऊन जातो. तर गॅस बंद केला आहे आणि यामध्ये सुरी टाकून बघायची मध्यभागी. बघा याला बिलकुल बॅटर चिकटत नाही आहे, छान कोरडा आहे. तर आता ही प्लेट जी आहे ना ती मी काढून घेते आणि थंड होऊ द्यायचं आहे 5-10 मिनटासाठी. घाई असेल तर हे ताट तुम्ही थंड पाण्यामध्ये ठेवू शकता, म्हणजे पटकन थंड होईल आणि कापायलासुद्धा सोपं जाईल. तर अशा चौकोनी आकारामध्ये हा इदडा मी कापून घेते. एक मोठी पळीभर तेल गरम केलं आहे तडक्यासाठी. कडकडीत मोहरीची फोडणी घातली आहे. तेल जरा जास्तच तापलं आहे त्यामुळे त्यालासुद्धा आग लागली आहे. आणि त्यामध्ये आता ना मी पांढरे तीळ घातले, तेल थोडंसं थंड होऊ दिलं आणि 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या. बस इतकीच फोडणी आहे, सिंपल. आणि ही फोडणी आता या इदड्यावर दिली आहे. आवडत असेल तर फोडणीमध्ये कढीपत्ता, जिरा आणि हिंगसुद्धा टाकू शकता. आता एकसारखी या इदड्याला फोडणी व्यवस्थित लावून घेतली आणि तयार आहे गरमागरम झटपट असा सुरती इदडा. अगदी शेवटी कोथिंबीरने गार्निश करून घ्यायचा. इडली बॅटर जर शिल्लक असेल ना तर त्यापासून सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. तर इदडा बघा खूप छान मऊ अगदी जाळीदार म्हणून तयार झाला आहे आणि इडलीसारखा बिलकुल लागत नाही. जरी तसं बॅटर असेल किंवा तसं पीठ असेल, खूप छान वेगळ्याच चवीचा हा इदडा बनवून तयार होतो आणि चटणीबरोबर तर खूप अप्रतिम लागतो. नक्की रेसिपी करून बघा, कशी झाली किंवा रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.